भारताच्या नावावरती शर्मनाक रेकॉर्ड. क्रिकेटच्या इतिहासात याआधी असे कधीच घडले नव्हते असा T20 क्रिकेटमध्ये भारताच्या नावावरती शर्मनाक रेकॉर्ड झालेला आहे. चौथा T20 सामना पुणे येथे चालू आहे. यामध्ये भारताने प्रथम बॅटिंग करताना 182 धावा केलेल्या आहेत. भारताची सुरुवात काही फारशी छान झाली नाही. भारताचे तीन फलंदाज दुसऱ्या ओव्हरमध्येच आउट झाले होते. पहिल्या ओव्हरमध्ये अभिषेक शर्माने 12 धावा चोपल्या होत्या, परंतु संजू सॅमसन, तिलक वर्मा आणि सूर्यकुमार यादव हे तिघेही फलंदाज एका ओव्हरमध्येच बाद झाले. संजू सॅमसन 1 रन, तिलक वर्मा 0 रन आणि सूर्यकुमार यादव ही 0 रन या धावावरती ते तिघेही बाद झाले. तर भारताच्या इतिहासात, T20 क्रिकेटच्या इतिहासात भारतीय टीमसोबत असे केव्हाच घडले नव्हते की दोन ओव्हरमध्येच तीन फलंदाज बाद झाले. तर सदिक महमूद याने तिघांनाही बाद केले. तर सूर्यकुमार यादवचाही फ्लॉप शो चालूच आहे. नंतर हार्दिक पांड्या, शिवम दुबे, रिंकू सिंग यांनी टीमला सांभाळले, परंतु पहिल्या दोन दोन ओव्हरमध्ये तीन विकेट्स भारताच्या याआधी कधीच पडल्या नव्हत्या. भारताच्या इतिहासात कधीच असे घडले नव्हते. हा शर्मनाक रेकॉर्ड भारताच्या नावावरती झालेला आहे. परंतु भारतीय टीमने चांगली कामगिरी केली, चांगले रन्स उभा केलेले आहेत. तर आता काय होते, टीम जिंकते का नाही हे आपण पुढे पाहणार आहोत.